सर्वांना नमस्कार. स्वागत आहे शब्द साधे आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लग्नानंतरचे ते गोड दिवस या अगोदरचे पन्नास एपिसोड आपल्या शब्द साद चॅनलवर अपलोड केले आहेत, कृपया ते जाऊन नक्की पहा. भाग एकावन्न. प्रिया काहीच बोलली नाही. त्याच्याकडे एकसारखी पाहत उभी राहिली. अगं, मी तुला काहीतरी विचारत आहे, तू शांत का झाली? गोव्याला मी एकटा थोडी जाणार आहे, तुला माझ्याबरोबर यायचे आहे. तू खुश असेल तर मला सुख प्राप्त होईल. तुला दुःखी करून मला सुख कसे प्राप्त होणार आहे? तुझी इच्छा असेल तरच जाऊया. तुला जर माझी भीती वाटत असेल तर नको, प्रियांश म्हणाला. इश्श, भीतीचं काय त्याच्यात? तुम्ही काय माझ्यावर बळजबरी थोडी करणार आहे. जे काही होणार आहे ते तुमच्या आणि माझ्या सहमतीनेच तर होणार आहे ना. आणि कुठेच घाई करायची नाही, सगळं आपण शांततेत करायचं, प्रिया म्हणाली. अच्छा, मी आता कधी घाई केली होती? कोणत्या गोष्टीची कधीच घाई केली नाही. आता मध्येच ही घाई कुठून आली? त्याने तिला विचारले. घाई केली नाही तुम्ही, मला माझ्या अंगावरची साडी काढायला लावली, ती घाई झाली ना? असं कोणी सांगतं का आपल्या बायकोला? तिने त्याच्याकडे बघत प्रश्न विचारला. अगं बाई, फक्त साडीच तर काढायला लावली होती. तिथे गोव्याला गेल्यानंतर तुला मी दाखवेन बाया काय काय काढून बसतात तिथे समुद्राच्या किनारी, सगळ्यांना दाखवत. चला आता घरी चल, न्यावेच लागेल तुला एकदा गोव्याला. तो तिला गाडीवर बसण्यासाठी विनंती करत म्हणाला. हो चला, मी तर तुम्हाला केव्हाची म्हणत आहे. आई घरी वाट बघत असतील, त्यांना भूक लागली असेल. दहा वाजायच्या आत त्यांना जेवायची सवय आहे. घड्याळात बघा, दहा वाजून गेले आहे. आई घरी गेल्यानंतर नक्कीच चिडणार आहे. प्रिया भविष्यकारासारखी बोलत होती. तुला सगळंच माहिती असतं, प्रियांश म्हणाला. प्रिया हसली. गाडी स्टार्ट झाली आणि दोघांमध्ये शांतता बोलण्यासाठी होती, पण मनामध्ये विचारांची गर्दी खूप चालू होती. बरं झालं दीपकच्या घरी गेलो तर आपल्याला काहीतरी माहिती तरी पडले, नाहीतर असाच आलो असतो आणि असाच गेलो असतो, काहीच फायदा झाला नसता या येण्या जाण्याचा. मनातली मनात प्रियांश विचार करत होता. गोव्याला जाण्याचा विचार तर त्याच्या मनात चालू आहे, पण त्याला खर्च किती येणार आहे? एवढा पैसा प्रियांशकडे शिल्लक असेल का? हा विचार प्रियाच्या मनामध्ये सारखा येत होता. गोव्याला जायचे म्हणजे दहा हजाराच्या वर तरी खर्च येणार आहे. पैसे कुठून तरी उभे करावे लागतील, कुणाला तरी मागावे लागतील. माझ्याजवळ एवढा पैसा खर्च मुळीच नाही आहे. आईजवळही नसेल, कुणाला मागू? प्रियांश विचार करत गाडी चालवत होता. प्रियांश विचार करत होता आणि समोर त्याच्या गाडीखाली बकरीचं पिल्लू येता येता वाचलं. त्याने जोरात गाडीचा हॉर्न दाबला आणि ब्रेक मारला. मी स्वतः गाडी चालवणारी आहे म्हणून मी पडली नाही, पण माझ्या जागी जर दुसरी कोणी एखादी मुलगी असती तर किंवा तिला सवय नसती तर मात्र ती चांगलीच जबर पडली असती आणि तिने चांगल्या शिव्या दिल्या असत्या तुम्हाला. प्रिया ओरडत म्हणाली. अगं, आताच्या काळामध्ये अशी कोणती मुलगी असेल तिला गाडी चालवता येत नाही किंवा गाडीवर बसायची सवय नाही? प्रियांश हसत म्हणाला. सगळ्याच मुलींच्या आईबाबांच्या घरी गाड्या नसतात, प्रियाने उत्तर दिले. प्रिया, तुला खरं सांगू का, मुली आईबाबांच्या गाड्यावर कमी आणि आपल्या बॉयफ्रेंडच्या गाड्यावर जास्त फिरतात. प्रियांश अगदी सरळपणे बोलून गेला. स्वतःचे अनुभव सांगत आहात वाटतं? प्रियाने अगदी त्याची फिरकी घ्यायचा एकही चान्स सोडलेला नव्हता. माझा नाही ग, तुझा अनुभव सांगत आहे. मी तर अगदी साधा भोळा सज्जन मुलगा होतो, प्रियांश म्हणाला. गावात कोणाची माझ्याकडे बघण्याची सुद्धा हिंमत होती का? जर चुकून एखाद्याने बघितलं तर त्याचे डोळे त्याच्या हातात भेटायचे. एवढा माझ्या बाबांचा आणि भावाचा दरारा होता, ती म्हणाली. हो बरोबर, तुझे बाबा आणि तुझा भाऊ फार डेंजर आहे रे बाबा. मी सुद्धा तुझ्याकडे बघताना दहा वेळा त्यांच्याकडे बघूनच तुझ्याकडे बघतो. मला आजही त्यांची भीती वाटते, जरी मी तुझा नवरा असलो तरी सुद्धा, प्रियांश घाबरतच म्हणाला. प्रियाने त्याच्या पाठीवर एक चापट मारली आणि म्हणाली, काही पण बोलता तुम्ही, चला घरी, चला लवकर. आई प्रेमानं अगदी प्रेमात आपल्या सासूबाईंच्या गळ्यामध्ये पडून स्वतःची आई समजून प्रियांच्या आईला हाक मारली. प्रियांच्या आईने सुद्धा तिच्या प्रेमाचा स्वीकार करत तिला प्रेम तर दिलेच, परंतु त्या तिला म्हणाल्या, हे सर्व तुमच्या दोघांसाठीच तर आहे. प्रियांशने फक्त आपल्या आईकडे बघितले. तो हनीमूनला जायला तयार झाला होता, परंतु पैसा आणायचा कुठून या विचाराने काळजीग्रस्त झाला होता. आईने त्याचा चेहरा बघितला. तिला त्याच्या चेहऱ्यावर काळजी दिसली. प्रियांश, अरे माझ्या बँकेच्या खात्यामध्ये पंधरा हजार असेच बरेच दिवस झाले पडलेले आहेत. त्यामधील दहा हजार घेऊन ये, नंतर जेव्हा तुझ्याकडे येतील तेव्हा दे. प्रियांची आई प्रियांच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, आई, ते पैसे मी तुझ्या आजारपणासाठी बाजूला ठेवले आहेत. मी माझ्या स्वतःच्या सुखासाठी त्या पैशाचा वापर करणार नाही. तू काळजी नको करू, मी पैशाची व्यवस्था करतो, प्रियांश आपल्या आईला आश्वासन देत म्हणाला. फक्त दहा हजार रुपयासाठी किती विचार करत आहेत?
मी माझ्या बाबांना मागितलं तर माझे बाबा लगेच काढून देतील, परंतु तसं केलं तर प्रियांशला आवडणार नाही. काहीतरी वेगळेच करावे लागणार आहे असा विचार तिच्या मनात आला. आणि आता हल्ली जेवण महत्त्वाचे आहे, पैशांचा विचार नंतर करू असं म्हणत ती स्वतःच प्रियांशच्या आईला आणि प्रियांशला म्हणाली, आपण पहिल्यांदा जेवण करून घेऊया, मला खूप भूक लागली आहे. हो हो बरोबर आहे, मला पण खूप भूक लागली आहे, आधी आपण जेवण करूया, चला चला लवकर, असे म्हणून प्रियांशने आपल्या आईचा हात धरला आणि प्रिया, प्रियांश आणि त्याची आई किचनमध्ये जेवण करण्यासाठी बसले. जेवण करताना सर्वांच्या मनामध्ये एक विशिष्ट प्रकारचा आनंद होता. जे सुख आपल्याला मिळालं नाही ते आपल्या सुनेला आणि मुलाला द्यायचे, हा विचार प्रियांच्या आईने केलेला होता आणि एक पाऊल तिने त्याच्यासाठी पुढे टाकलेले होते. शरीराबरोबर मनाने सुद्धा जवळ येण्याची संधी आता चालून येणार आहे या विचाराने प्रिया जास्त खुलून दिसत होती. पैसा काय कमावून घेता येईल, कमी वेळामध्ये भरपूर आनंद व्यक्त करण्याची संधी सोडायची नाही, प्रियांश मनाशी निर्धार करत होता. जेवण झाल्यावर प्रियाच्या मनात विचार आला, पहिल्यांदा मी माझा बॅलन्स किती आहे ते चेक करून घेतो आणि नंतर पुढचा विचार करतो. मित्रांना किंवा अजून कोणाला तरी व्याजाने कर्जाने पैसे मिळत असले तर पाहतो, असे म्हणून त्याने आपला मोबाईल घेतला आणि बॅलन्स चेक करायला लागला. प्रिया, हे काय? प्रियांश जोरात ओरडला. काय? प्रियांश जवळ प्रिया उभी राहिली आणि त्याला विचारायला लागली. तिला काहीच माहिती नव्हतं. काय झालं होतं? तुझ्या बाबांनी माझ्या अकाउंटमध्ये मला न सांगता हे पैसे का टाकले आहे? प्रियांश तिच्याकडे रागाने बघत विचारत होता. पैसे माझ्या बाबांनी कधी टाकले? प्रियाने आश्चर्याने विचारले. पाच दिवसापूर्वीच टाकलेले आहेत, त्याने तिला आपला मोबाईल दाखवत सांगितले. मला खरंच काहीच माहिती नाही, प्रिया घाबरत उत्तर देत होती. मला हे असे चालणार चालणार नाही, प्रियांश रागाने म्हणाला. बाबांना फोन करून तुम्हीच विचारून घ्या ना, पैसे का टाकले आहे त्यांनी. प्रिया थोडी घाबरतच परंतु त्याच्या नजरेमध्ये नजर मिळवत त्याला म्हणाली, मी नाही, तूच फोन कर तुझ्या बाबांना आणि विचार, प्रियांश म्हणाला. ठीक आहे, तिने होकारार्थी मान हलवली आणि लगेच आपला मोबाईल घेऊन ती आपल्या बाबांना फोन करायला लागली.
स्पीकर ऑन कर, त्याने हळू आवाजात तिला सांगितले. हॅलो, प्रिया म्हणाली. अरे माझा गोंडस पिल्लू, एवढ्या सकाळी फोन केला, काम काढलंय? बाबांनी अतिशय प्रेमानं प्रियाला विचारले. बाबा, पाच दिवसापूर्वी तुम्ही प्रियांच्या बँकेच्या खात्यामध्ये पैसे का टाकले? तिने सरळ प्रश्न विचारला. का टाकले? अगं, तू जशी मला बाबा म्हणते तसं तोही मला बाबा म्हणतो. माझ्या मुलाला पैसे द्यावेसे वाटले तर त्याच्यामध्ये चुकीचे काय आहे? जसा बाप आपल्या मुलाला खर्च देतो तसं मी सुद्धा त्याला माझा स्वतःचा मुलगा मानला आहे, समजतो आणि म्हणूनच त्याला खर्चासाठी पैसे दिले, त्यात काय चुकीचे गेले? बाबांनी अगदी एका श्वासात उत्तर देऊन टाकले. हो, अगदी बरोबर आहे. त्यांना नाही आवडत तसं कोणी आपल्याला न विचारता न सांगता असे अचानक पैसे टाकलेले. प्रिया लगेच प्रियांशकडे न बघता स्वतःच पुढे प्रश्न विचारू लागली. प्रिया, जशी तू मला प्रिय तसाच तोही मला प्रियच आहे. मी त्याला स्वतःचा आपला हक्काचा मानला आहे, म्हणूनच पैसे दिले. नवीन लग्न झालं आहे, घरामध्ये खर्च असतो, त्याला पैसे लागले तर त्याला बाबा नाहीत, मग तो जर मला बाबा म्हणतो तर मग माझ्याजवळ पैसे घ्यायला काय प्रॉब्लेम आहे त्याला? जेव्हा मला सुद्धा काही गरज लागेल तेव्हा मी सुद्धा हक्काने त्याला पैसे मागेल ना, त्यात काय विशेष आहे? आणि तू काळजी करू नको, आत्तापर्यंत पाच दिवस होऊन गेले, त्याने मला फोन नाही केला. तू का फोन करत आहे? तो तुला काही बोलला का? बाबांनी प्रेमानं प्रियाला विचारले. हो, हा फोन त्यांच्या सांगण्यावरून तर मी तुम्हाला केलेला आहे. ते इथेच आहे, स्पीकर ऑन केलेला आहे, बोला त्यांच्याशी तुम्ही. प्रिया अगदी सरळ बोलून गेली आणि त्यामुळे प्रियांशला फार अवघडल्यासारखे झाले. हॅलो बाबा, अहो एवढे पैसे कशाला टाकले? खरंच एवढ्या पैशांची काही गरज नव्हती, मी मागून घेतले असते ना, मला पाहिजे असते तर तुमच्याकडून. प्रियांश अगदी नम्रपणे बोलला. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.